अनैतिक संबंधात अडथळा ठरत असल्याच्या कारणावरून जन्मदात्या आईनेच आपल्या पोटच्या लेकरांचा गळा दाबून त्यांचा खून केल्याची धक्कादायक घटना अलिबाग तालुक्यातील किहीम इथं घडली आहे. आईनेच पोटच्या एक नाही तर दोन्ही लेकरांचा रविवारी जीव घेतला. या प्रकरणी मांडवा सागरी पोलिसांनी आरोपी महिलेला सोमवारी दिनांक आठ तारखेला सायंकाळी ताब्यात घेतलं. शीतल सदानंद पोले असं आरोपी महिलेचं नाव आहे. अनैतिक संबंधात ही दोन्ही मुले अडथळा ठरत होती. यामुळे प्रियकरासाठी आईने पोटच्या मुलांनाच संपवलं. आईच्या कृत्यानं केवळ अलिबागच नाही तर संपूर्ण रायगड जिल्हा हादरून गेलाय. अवघ्या पाच वर्षांची आराध्या सदानंद पोले व तीन वर्षांचा सार्थक सदानंद पोले यांची जन्मदात्री आईच त्यांची कर्दनकाळ ठरेल याची कल्पनाही त्या चिमुकल्यांना कधी केली नसेल. आईबरोबर मोठ्या विश्वासानं बागडणाऱ्या त्या चिमुकल्यांना केवळ प्रियकरासाठी तिनं ठार मारलं. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार शीतल पोले हिचे गावाकडील तरुणासोबत प्रेमसंबंध होते. तिला त्याच्यासोबत संसार थाटायचा होता. मात्र ही दोन्ही मुले अडथळा ठरत होती. प्रियकराला मुलं नको होती. अशातच मुलगी आराध्या आई सतत फोनवर बोलत असल्याचं वडिलांना सांगत होती. अखेर शीतलने घरात कोणीही नसल्याचा फायदा घेत दोन्ही मुलांच्या नाकातोंडावर गमजा बांधून तसंच हातानं तोंड दाबून त्यांचा श्वास कोंडला. तिनं मोठ्या शिताफीनं मुलं झोपेतच बेशुद्ध झाल्याचा कांगावा केला. मात्र या प्रकरणात पोलिसांना संशय आल्यानं पोलीस त्यांच्या तपासात होते. अखेर पोलिसांना एक धागा सापडला आणि ते चिमुकल्यांच्या मारेकऱ्यापर्यंत पोहोचले. या प्रकरणी उपविभागीय पोलीस अधिकारी, मांडवा सागरी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सोमनाथ लांडे, रायगड स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक बी बी खाडे यांनी आरोपीला पकडण्यात मोलाची कामगिरी केली.